तर तुतारी हातात घ्यावी लागेल आणि ती वाजवावी लागेल. 20 तारखेला बटन दाबावं लागेल आणि 23 तारखेला वाट बघताय, त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी तुम्ही आतुरतेने वाट बघताय. ते अहो, जेव्हा डझनानं झाले मिंदे तेव्हा निष्ठेचं एकच नाव शशिकांत शिंदे.
शिंदे साहेबांचा, शशिकांत शिंदे साहेबांचा, शशिकांत शिंदे साहेबांचा.
आपल्या भागातनं कसं जास्तीत जास्त मतदान मिळेल ह्याच्या सगळ्यांची तयारीला लागा. 2च दिवस बाकी आहेत. परत एकदा वेळ निघून गेली की परत पाहिजे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांना मी तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करते, हात जोडून सगळ्यांनी.
मध्यंतरीच्या दिवशी मध्ये कायदा आला, हा केला, सगळे भाजपचे होते. आम्ही विरोध केला की सरकारी भरती तुम्ही करणार नाही का काय? नाही बोलाय, जुनी पेन्शन आणि अनुदान वगैरे ह्याच्यासाठी पैसे जास्त करतात, रुपयातले 75 पैसे त्याच्यात जातात, मग जनतेच्या हितासाठी कधी पैसे खर्च? आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, एक हुकुमशाही ती गाडली पाहिजे. जे पंचक्रोशीच्या या सभेला आपल्या सर्वांना मला मतदान करावं अशा प्रकारचं आवाहन करण्यासाठी माझ्यावर उपस्थित असलेले सतीश अण्णा, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते कांचनताई सावंते, जयसिंगजी कणसे, रमेश कणसे, नितीन कणसे, त्याचबरोबर अशोकजी केंद्रे, विक्रम फडतरे, विलासआबा फडतरे, कैलास जाधव, सुरेश फडतरे, सर्व या गावातील ज्येष्ठ मंडळी, पंचकृषण आलेले कार्यकर्ते, उपस्थित बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरं म्हणलं तर ही सभा आपल्या सर्वांच्या प्रेमापोटी आपण या ठिकाणी आग्रह केल्यामुळे घेतली. तसं जेहेचं आणि माझं जुनं नातं आहे. हे गाव पाहुण्याचं पण आहे आणि हे गाव माझं पण आहे आणि मला अभिमान आहे. माझा आवाज नंतर वाढेल. मला अभिमान आहे की या गावाने या लोकसभेच्या निवडणुकीला चांगल्या प्रकारचा एकत्र येऊन मला मताधिक्य दिलं, त्याबद्दल माझ्या पहिल्यापासून प्रथम तुमचा आभार मानायचा आहे.
आज पंचक्रोशीतले कार्यकर्ते आलेले आहेत. काल आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपली सभा झाली. आपण सर्वजण मोठ्या संख्येने आला. आणावं लागलं नाही, पण उत्स्फूर्तपणे आला. इतकी उत्स्फूर्त होते की मैदान सुद्धा कमी पडलं. काही महाशयांनी असं सांगितलं, ही मंडळी बाहेरून आली होती. 20 तारखेवर अशा भ्रमात राहावं अशी मात्र शुभेच्छा आहे. मगाशी कांचनताईंनी लोकप्रतिनिधी असलेले त्यांच्यावर बरोबरचे असलेले अनुभव सांगितले. गेले काही वर्ष मी हेच म्हणत होतो, माणूस चुकला, नेतृत्व चुकलं की त्याचा फटका हा सर्वसामान्य माणसाला पडत असतो. ज्यांच्या डोक्यामध्ये पहिल्यापासून गुर्मी असेल, ज्यांच्यामध्ये अहमपणा आणि गर्विष्ठपणा असेल, अशी माणसं राजकारणामध्ये आल्यानंतर त्याचा त्रास सर्वसामान्य लोकांना होतो, याची प्रचिती आपल्याला गेल्या काही वर्षापासून पाहायला मिळाली. 4.5 वर्षामध्ये लोकांनी एकदम उठाव करण्याचं कारण काय? 4.5 वर्षामध्ये एकदम तरुणांनी उठाव करण्याचं कारण काय? मी एक निमित्त आहे, पण या निमित्ताला ज्या पद्धतीने पाठबळ मिळालं त्याची दोन कारणं होती की केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीने यांनी लुटमार सुरू केलेली आहे. लुटमार एवढ्यासाठीच म्हणतो, एकाने केंद्राच्या तिजोरीवर दरोडा टाकायचा आणि एकाने राज्याच्या तिजोरीवर दरोडा टाकण्याचं काम सर्रास गेले काही वर्षापासून सुरू आहे. पैसे तुमचे आहेत हो, तुमच्याकडून रोज जे काय GSTच्या रूपाने वेगवेगळ्या प्रकारचे पैसे काढले जातात, त्याच पैशाचा वापर हे मंडळी स्वतःच्या असलेले खिसे भरण्यासाठी आणि निघालेल्या कामातून कमिशन काढण्यासाठी आणि त्याच्यापेक्षा जास्त पैसे काढण्यासाठी प्रयत्न करतायत. हे सर्वात दुर्दैवाचं आहे. बंधूंनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये फार मोठा इतिहास आहे. अनेक मंडळींनी या असलेल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि राज्याच्या स्वातंत्र्यासाठी फार मोठं बलिदान आणि योगदान दिलं. ही एक संस्कृती आहे, संस्कार आहे. जेला सुद्धा एक संस्कार आहे. अरे सरदारांचा विषय निघाला, तसं म्हटलं तर जाधव आणि फडतरे सरदारच आहेत. आमच्या पूर्वजांनी शौर्य गाजवलं आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना सरदारकी मिळाली, त्यांना त्या ठिकाणी मानसन्मान मिळाला. पण त्यांनी त्याचा गवगवा कधी केला नाही. काही लोकांनी आपल्या नावामध्ये बदल करून आपण राजे कसे आहोत अशा प्रकारचा गवगवा केला, यामध्ये त्यांचा अहमपणा दिसतो. मी कोणतरी आहे आणि मला मिळालेल्या अधिकारातून मी लोकांच्या प्रेमाची आणि लोकांची कामं करण्यापेक्षा मी लोकांना त्यावर रुबाब कसा दाखवून दाबू शकतो अशा प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न केला. 4.5 वर्षामध्ये पाहायला मिळाला. परवाच्या दिवशी आमच्या एका मुलाला अटक झाली. काही झालं असेल त्याकडून चूक, मी काय त्याचं समर्थन करत नाही, परंतु त्याच्या संदर्भामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की त्या गोष्टीचा वापर करून त्या लोकांना नामोहरम करून टाकायचं. मला आज कळलं की बऱ्याच लोकांना आमच्या कौटुंबिक वाद असला तरी त्यांना निवडणुकीच्या काळात 3 दिवसापर्यंत त्या ठिकाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न होतो. 1 महिना फक्त आहे. 27 तारखेनंतर सर्वांचा हिशोब केला जाईल हे मी इथं याच व्यासपीठावरून सांगतो. सहन करण्याची क्षमता असते हो. अरे हे कसले रडीचे डाव करतात, नावं रद्द करायची, नवीन नावं रद्द करायची. प्रशासनाच्या माध्यमातून निवडणुकीच्या लोकशाहीचा सरळ सरळ खून करायचा आणि त्याला कमी का काय की कार्यकर्त्या मुद्दाम खोट्या केसेस टाकायला लावायच्या आणि खोट्या केसेस टाकल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका करायची. बरं केली तर सर्वांना एकदा करा ना, सर्वांना सगळं न्याय द्या, सारखा न्याय द्या.
म्हणजे तो कार्यकर्ता, आता एका कुटुंबाचा वाद झाला, 9 जणांची घरगुती भांडणं झाली, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. त्या गुन्ह्याचा आधार घेऊन अख्खं कुटुंबाच्या कुटुंब म्हणजे 70 वर्षाच्या म्हाताऱ्याला सुद्धा तडीपारी झाली. अरे कुठली लोकशाही ठेवली हो? कुठलं तुमच्याकडे लोकशाही अभिमान महाराष्ट्रात? एवढी सत्तेची मस्ती या लोकांना. 70 वर्षाचा माणूस गुंड होतो, लाज जरा तरी वाटत नाही. अधिकाराचा वापर करायचा, तुमच्यात हिंमत असेल ना तर निवडणूक लोकशाहीने करून दाखवा. 100% तुमचा पराभव अटळ आहे, मी तुम्हाला आज सांगतो. हे परवाच्या दिवशी मी कोरेगावला मला कार्यकर्त्यांचे फोन आले, फार जबाबदारीने बोलतोय. कोरेगावच्या एका डॉक्टरांच्या बंगल्यामध्ये एक स्कॉर्पिओ गेली. ही स्कॉर्पिओ गेली, मी काल त्याचा उल्लेख केला. ही स्कॉर्पिओ गेली आणि त्या स्कॉर्पिओमध्ये जी मंडळी होती ती एक एक माणसाला घेऊन पैसे वाटप करत होते. तर पैसे वाटप करतायत ना, पण त्याला केंद्रीय सुरक्षा रक्षकाचे कमांडो सुरक्षेला देता. ज्यांनी मतपेट्या आणि लोकशाही जिवंत राहावी म्हणून त्या ठिकाणी कारवाई करायची, त्या ठिकाणी सरळ सरळ 2 कमांडो बाहेर ठेवलेत आणि आतमध्ये पैसे वाटले जात आहेत. आणि विचारल्यानंतर ते सांगतात उपरची ऑर्डर आहे. ही कोरेगाव मतदारसंघाची लोकशाहीची व्याख्या आहे. 5 वर्ष लोकांना दाबून गुलाम करायचं, जबरदस्ती पक्षांतर करायला लावायचं, अधिकाराचा बेसुमार वापर करायचा आणि त्यानंतर ज्यावेळेला निवडणुका येतात तर परत त्याचा वापर करून लोकशाहीचा दिवसा ढवळा खून करून टाकायचा. आणि यांनी लोकशाहीची भाषा करावी. फार वाईट प्रकारचा प्रकार या ठिकाणी चालला. हे कधी नव्हतं, कधीच नव्हतं. तुमच्याकडे ग्रामपंचायत निवडणूक व्हायच्या, सोसायटीच्या निवडणूक व्हायच्या, हा वाद कधी नव्हता. गावामध्ये कधी प्रकारची दुफळी नव्हती. निवडणूक संपली की विषय संपला, सगळे सुखासमाधानी एकत्र यायचे, सण साजरे करायचे. हल्ली काय होतंय, हल्ली पैशाने, मगाशी ज्याचा कांचनताईंनी उल्लेख केला, मी इथे 20-25 वर्ष काम करतो, 36 गावामध्ये काम करत होतो. कधीही सांगावं, स्वर्गवासी अभयसिंग राजे भोसलेंनी शशिकांत शिंदेना राजकारणामध्ये प्रवेश दिला तर हो दिला म्हणजे दिला.
आणि शेवटपर्यंत त्यांची मी साथ कधी सोडली नव्हती. पण त्यांच्या संस्थेमध्ये मी कधी हा ढवळाढवळ केली नाही. ते नियम मी पाळले. त्यांना फार मोठी महत्वाकांक्षा आहे की सगळ्या असलेल्या संस्था असतील सगळीकडे माझा माझा माणूस मी गेलो पाहिजे, माझ्या पैशावर माझ्या हुकुमशाहीवर ही माझी कार्यकर्त्यांची फळी उभी राहिली पाहिजे. पैसे देऊन या कार्यकर्त्यांना भट्टी करून टाकलेल्या, त्यांना सुद्धा मोकळेपणाने बोलता येत नाही. प्रत्येक माणूस दबावाखाली, प्रत्येक माणूस दडपणाखाली आहे. आमच्या तलाठी ग्रामसेवकापासून वरच्या अधिकाऱ्यापर्यंत सगळेजण फार दबावाखाली काम करतायत. कुठली लोकशाही आली आहे? आणि हा प्रकार जर वाढला ना, आणि हा प्रकार असाच वाढला, केंद्रामध्ये या लोकांनी प्रत्येक यंत्रणेचा वापर केला, या राज्याच्या दोन मुख्यमंत्र्यांना कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आतमध्ये जेलमध्ये टाकून टाकलं. हे काय असे जिंकले नाही हो. प्रमुख माणसाला आत टाकायचा आणि त्याच्यामध्ये मग लोकसभा जिंकल्या, त्या पण काटावर जिंकल्या. तो त्यांचा गर्व होता. तर या दोन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पाठबळ दिलं नसतं तर केंद्रामध्ये यांचं सरकार आलं नसतं. आणि एकदा सरकार 400च्या पार आलं असतं तर मला इथं सभा तुम्हाला ऐकायला पण भेटली नसते, मला बोलता पण आली नसते. हे मी फार गांभीर्याने बोलतोय आणि म्हणून मी आपल्याला एवढ्यासाठी विनंती करायला आलेलो आहे. राज्यामध्ये तरी काय पक्ष फोडला, राज्यामध्ये काय सरकार फोडलं, राज्यामध्ये काय गद्दारीने त्या ठिकाणी फोडाफोडी केली. माणसं आहेत ना, लोकांनी मतं दिलेली आहेत. आमदार तुम्ही झाला, खासदार तुम्ही झाला, कोणाच्या जीवावर झाला? त्या जनतेने मतं देताना त्यांच्याकडे बघितलं नव्हतं, त्या पक्षाच्या आणि नेत्याकडे बघितलं होतं. पण माझं दुर्दैव असं आहे, या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही संस्कृती आली, या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही संस्कृती आली. आणि आता हळूहळू या देशामध्ये जशी हुकुमशाहीचा विळखा पडतो तसा हुकुमशाहीचा विळखा आता या राज्यावर टाकण्याचा प्रयत्न सुद्धा सुरू झाला. प्रचंड प्रमाणामध्ये त्या अधिकाराचा जो वापर होतो ना, धाडस नाही लागत कोणाला. बरीच लोक बोलू शकत नाही. बरेच राजकारण्यांनी स्वतःच्या असलेल्या महत्वाकांक्षाने प्रामाणिकपणाला बाजूला ठेवून त्यांच्याकडे शरणागती घेतली. हे विकास कामं वगैरे हे सगळं होत राहतील हो, पण तुमचा महाराष्ट्र ज्या पद्धतीने हुकुमशाहीने वाटचाल करत असताना लुटला जातोय ना, आणि ते पैसे तुमचे आहेत.
तुम्ही दिलेल्या पैशातून ह्या लोकांनी 9.5 लाख कोटी रुपयाचं यावेळचं सर्वात जास्त खर्च केलेला बजेट सादर केलं गेलं. त्या आमदारांना पोचण्यासाठी केलं. काय गरिबांची सेवा केली? हे आता रस्ता झाला असेल, एस्टिमेट मागून घ्या. मला माहीत नाही किती किती कोटीचा आहे. एक एक किलोमीटरला 2-2, 5-5 कोटी रुपये घेतात. 1.5 कोटी, 2 कोटी, 5 कोटी करतात 700 मीटर, कारण आम्ही बघायला जात नाही. मला सांगितलं विकासावर बोला. 10 वर्षात काय केलं? 10 वर्षात मी तुमच्यासारखा वागलो नाही हे फार केलंय मला वाटतंय. ते आमच्या माईक भगिनीत बसले. आम्ही सांगितलं आहे यापुढे देशामध्ये राज्यामध्ये महिलांना सुरक्षा मिळेल. या आमदारांनी आज सुद्धा आमच्या ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, आमच्या महिला भगिनी आशा वर्कर्स असतील, त्यानंतर अंगणवाडी ताई असतील, बचत गटाच्या ताई असतील, किती जणांना इथं बसलेले एक तरी असेल तिने मनातून विचारावं किती वेळा त्यांना बोलवलेलं आहे. अरे तुम्ही शासकीय नोकर आहेत ना, आमदारांनी बोलायची कारणच काय त्यांना? मी सांगतो तसं झालं पाहिजे, नाही तर बघून घेतो. अहो मोठं कवित्व पुढं केलं, तुम्ही मतं कोणाला देतात ते मला कळणार आहे, पण मी सांगतो तिथं मतं करा, नाही तर परत तुम्हाला त्रास होईल. ही लोकशाहीची भाषा आहे. आमच्या महिला भाबड्या आहेत, घाबरतात नाही, खरोखर त्यांना कळत असेल. आमच्या कार्यकर्त्याला एका कार्यकर्ता माझ्याकडे प्रवेश करता झाला, मला बोला साहेब तुमच्याकडे यायला उशीर झाला. मी बोललो का झाला? नाही बोललो, त्यांनी सांगितलं तू कोणाबरोबर बोलतो, तुझा अख्खा मोबाईल माझ्याकडे रेकॉर्डिंगला असतो. त्यांनी बायकोशी बोलायला सुद्धा त्याला बंदी झाली. आणि मी खरं सांगतोय, म्हणजे अशा पद्धतीचा वाक्तृत्व, अशा प्रकारचा वागणारा माणूस मला वाटतं निदान बोलल्यावर तरी सुधरेल, अजून काय सुधारणार नाही आणि तो सुधारणार पण नाही. आणि म्हणून मी या लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेला निवडणुकीला का लढलोय, काल पवारसाहेबांच्या समोर सांगितलं, मला अभिमान आहे. माझ्या नेत्यांनी सांगितलं की शशिकांत शिंदेना यावेळा निवडून द्या, पुढची जबाबदारी घेण्याची जबाबदारी माझी असेल, हा मला मिळाला आशीर्वाद मला वाटतो. 25 वर्षात आम्ही काय मिळवलं? 25 वर्षात आम्ही नाव मिळवलो, लोकांचे आशीर्वाद मिळाले, लोकांची कामं केली. काल काय लोक अशीच आली नाही.
त्यांच्या सभेच्या वेळेला सगळ्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना महिला वगैरे आणण्याच्या संदर्भामध्ये आदेश होते, तुम्ही घेऊनच या. इच्छा नसल्या तरी बिचारा आल्या, इच्छा नसल्या तरी ते अधिकारी कर्मचारी कामाला लागले. काय तर मुख्यमंत्री येणार होते आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, मी खरं सातारचे म्हणलं मी मान ठेवतो, पण चुकीचा माणूस तुम्ही निवडता उभं राहून, नाहीतरी त्यांनी माणसं चुकीची सगळी निवडली. ते म्हणजे शशिकांत शिंदे मंत्री होणार अशी चर्चा होते, त्यांचं सरकार तर आलं पाहिजे का, पाकिस्तानातून ते मंत्री होणार. मी कुठून व्हायचं मी ठरवी आणि जनता ठरवेल. पण तुम्ही असल्या प्रकारचा मंत्री करायला गेला तर तुमचं सरकार लगेच एक महिन्यातच कोसळेल. आणि म्हणून मी आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून विनंती करायला आलेलो आहे. लढाई दोन गोष्टीतून आहे. एक, या सरकारने अक्षरशः महाराष्ट्र लुटला, गद्दारी आणि या महाराष्ट्राची संस्कृती बिघडवली त्याच्या विरोधाची आहे. दुसरी, या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमान जिवंत आहे, या महाराष्ट्रामध्ये आजही माणुसकी जिवंत आहे, या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला डिवचण्याचा प्रकार जर कोणी केला हा महाराष्ट्र त्याला सोडत नाही. हा इतिहास सांगण्याच्या संदर्भातली ही निवडणूक आहे. आता मला विचाराल, महाराष्ट्राला कोणी डिवचलं? किती किस्से सांगू? महाराष्ट्राची जमीन लुटली, मुंबईतली जमीन लुटली, दिल्लीतल्या लोकांना दिली, इथला पैसा नेला जातो, बाकीच्या राज्यांना दिला जातो, पण महाराष्ट्राला कमी दिला जातो. सर्वात जास्त पैसे महाराष्ट्रातूनच देशामध्ये जातात, पण पैसे आपल्याला कमी दिले जातात. आणि या निवडणुकीला बाकी केंद्रातले नेते येतात. अमित शहा परवाच्या दिवशी बोलले, शिवरायांच्या या भूमीमध्ये केंद्रातला सर्वात जास्त निधी हा महाराष्ट्राला दिला जाईल. वारे, मागच्या 10 वर्षामध्ये मग तुम्ही आम्हाला निधी का दिला नाही, हा साधा प्रश्न आमचा तुम्हाला आहे. निवडणूक आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला आठवतात आणि निवडणुकीच्या अगोदर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आठवलं नाही. निवडणुकीच्या अगोदर या महाराष्ट्राला तुम्ही किती पैसे दिले आणि इतर राज्याला किती दिले त्याचा सुद्धा लेखाजोखा देऊ शकतो. उत्तर प्रदेश असेल किंवा इतर राज्य जी तुमची होती, उत्पन्नापेक्षा तुम्ही जास्त पैसे दिले आणि महाराष्ट्राने सर्वात जास्त पैसे देऊन सुद्धा तुम्ही उत्पन्नापेक्षा कमी पैसे दिले, याचा उत्तर तुम्ही कधी देणार? हा महाराष्ट्र स्वाभिमानाने, हा महाराष्ट्र देशाला दिशा दाखवायचा.
हा महाराष्ट्र स्वाभिमानाने या देशाच्या राजकारणाला दिशा दाखवायचा. विकासाच्या माध्यमातून या महाराष्ट्राने इतर राज्यापेक्षा प्रगती केली. आदिवासी पाड्यामध्ये, डोंगरी पाड्यामध्ये सुद्धा विकास पोचवला तो महाराष्ट्र. त्याच महाराष्ट्रामध्ये आज विकास नावाची चर्चा आपल्याला कुठं पाहायला मिळते? आमच्याकडे आता त्यामध्ये आम्ही अपयशी झालो की योजना जाहीर करायला लागली. या देशामध्ये आणि राज्यामध्ये पहिली घटना घडली. मी योजना जाहीर करण्याच्या विरोधात नाही हो. योजना काय आल्या पाहिजे? सोयाबीनला भाव आला पाहिजे, शेतकऱ्यांना कुठेतरी उभारी करण्यासाठी परत कुठेतरी योगदान अनुदान मिळालं पाहिजे, हमीभाव मिळाला पाहिजे, विद्यार्थ्यांचं भविष्य केलं पाहिजे, सरकारी नोकऱ्या उपलब्ध झाल्या पाहिजेत, महागाई कमी झाली पाहिजे, महाराष्ट्र काहीतरी या महिलांसाठी करू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आमच्या मुली शिकल्या, आमच्या मुलं शिकल्यानंतर त्यांना रोजगार मिळत नाही, नोकऱ्या मिळत नाही, त्यासाठी काहीतरी नियमावली केली पाहिजे. या राज्यामध्ये जेवढे उद्योग येतील त्या उद्योगामध्ये स्थानिक असलेल्या मुलांना आणि मुलींना नोकरी मिळाली पाहिजे, असा कायदा काहीतरी केला पाहिजे. असं काही करत नाही. आमची मुलं बेकार आहेत. सरकारी नोकऱ्यामध्ये मी आज गांभीर्याने परत एकदा सांगतो, केंद्रामधलं सरकार फक्त भांडवलशाही आहे. दोन उद्योगपतींना घेऊन फक्त हे सरकार राज्य चालवतंय, केंद्र चालवतंय आणि त्यामधून सर्वसामान्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी कायदे केले जात आहेत. कामगार कायदा केला, आज कामगारांना आवाज उठवता येत नाही अशा प्रकारचा कायदा करून मालक धर्जीने धोरण घेतलं या केंद्राने. शेतकऱ्यांचे कायदे केले, या शेतकऱ्यांच्या कायद्यामध्ये त्यांनी समर्थन केलं, पण तुमच्या जमिनी ज्यावेळेला गेल्या असत्या ना, त्यावेळेला आपण परावलंबी राहिलो असतो, त्यावेळेला या कायद्याचा तोटा काय तुम्हाला कळला असता. त्या हरियाणा पंजाबाच्या असलेल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं ना, म्हणून तो कायदा थांबला, रद्द नाही केला. 6 महिने आंदोलन केले, गोळीबार झाले, पण कायदा रद्द करणार नाही अशा प्रकारची हुकुमशाही प्रवृत्ती या केंद्राच्या लोकांची होती आणि त्यांनी तो कायदा रद्द नाही केला, फक्त स्थगिती दिली. हरियाणामध्ये यावेळच्या निवडणुकीला प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यामध्ये असंतोष होता, प्रचंड असंतोष होता. हुशार मंडळी आहे, बुद्धिवंत मंडळी केंद्रात बसली आहेत आणि बुद्धिवंत मंडळी आमच्या असलेल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा बसलेली आहे. सत्तेवर कोणी बसो, त्याच्या पाठीमागे चालवणारा वेगळा. आणि या बुद्धिवंत मंडळींनी काय केलं असेल, की वेगवेगळ्या प्रकारचे कायदे बनवून या कायद्याच्या माध्यमातून त्यांची माणसं कशी केंद्रात बसतील याचा विचार केला. अनेक विषय आहेत. आपण आपल्या घरापुरता, आपण आपल्या गावापुरता बघतो, पण एखादा नियम करताना त्या नियमाचे परिणाम काय होतात ते दूरदृष्टीपणाने काही लोक चर्चा करून ठरवतात आणि त्याचा फटका सर्वसामान्य लोकांना होतो. याची प्रचिती आम्हाला काही वर्षापासून वेगवेगळ्या कायद्यातून पाहायला मिळाली. सांगतो, केंद्रामध्ये सुद्धा हे सरकार येणार नाही, राज्यात यावेळेला येणारच नाही. त्या लाडकी बहीण योजना, वेगवेगळ्या योजना आणायच्या मध्य प्रदेशमध्ये यशस्वी झाली की आम्ही ती योजना इथं लागू केली. आणि सांगतात 1,500 आम्ही दिले, मत नाही दिलं तर तुम्हाला बघून घेऊ, यासाठी योजना राबवली. आम्ही सांगितलं तुम्हाला 3,000 दिले, 3,000 दिले की सांगितलं देशाचे पंतप्रधान म्हणाले. आपण पेपरात आणि वर्तमानपत्रात टीव्हीवर बघितलं असेल, देशाचे पंतप्रधान देशाच्या विकासावर बोलायचं, मी काय करणार ह्याच्यावर सांगण्याच्या ऐवजी माईकवर आणि त्या भाषणामध्ये सभेमध्ये सांगतात, महाविकास आघाडीचं सरकार आलं तर या लाडकी बहीण योजना बंद करतील. मध्य प्रदेशमध्ये निवडणुका झाल्यानंतर 3 महिने योजना कोणी बंद केल्या होत्या? बरं, महाविकास आघाडी येणार हे त्यांना वाटत असेल, मग महाविकास आघाडी आल्यानंतर ते बंद करतील असं तुम्हाला स्वप्न कोणी सांगितलं? आम्ही 3,000 देणार आहे. मग आता तुम्ही काय बोलणार? त्यांनी 3,000 दिला असेल तर त्यांना निवडून द्या असं बोला. मग सब तुमला आहे. लोकशाही खरं म्हटलं तर उभं राहायचं का आणि भविष्यात ही पण चिंता आहे. आता फार वाईट परिस्थिती आहे, कारण जे गावामध्ये आणि या पंचक्रोशीमध्ये विचार विकला जातो, विचार. म्हणून मी इथं भाषण केलं एवढं. जिथं विचार विकतो तिथं भाषण करावं लागतं, नाही तर मी आश्वासन दिलं असतं, त्यांनी सिमेंटचा रस्ता एवढा दिला, मी डबल देतो, काय तुम्हाला पाहिजे ते मी देतो. आणि मी असं नाही करणार, हा पार्टीचा माझ्या नाही म्हणून तिथला करणार नाही. मध्ये मी इकडून जायचो, काही लोक म्हणले इथून जाऊच नका. मी लोक नाही बोले, पाऊस सुरू आहे, त्यातून तो रस्ता कामाला सुरुवात केल्यापासून इतकी माणसं त्या चिखलातून पडलेली आहे. रोड पर्यायी काढला होता. अरे त्या कॉन्ट्रॅक्टरच्या 2 थोबाडी द्यायला पाहिजे. रोड काढताना निदान पर्यायी रोड काढताना माणूस चांगला पाडला पाहिजे, याचा तरी तू बघायला पाहिजे का नाही?
पण एक बाकी आहे, गेटवरून आल्यानंतर सिमेंटचा रस्ता प्रत्येक गावाच्या वेशीवर आहे. एवढीच ओळख, एवढीच ओळख. तुम्ही फक्त बघा, लोकांना पण वाटतं चला सिमेंटच्या रस्त्यावरून चाललो, पुढे गेल्यानंतर परत ढपकन खाली जातो. जातो का नाही? तुमचा खड्डाच काढला होता. फार बोलण्यासारखं आहे. मी अचानक ही सभा घेतली कारण आपण आलेला आहे, पण मी शपथ सांगतो तुम्हाला, फक्त एक संधी द्या. या पंचक्रोशीने एवढं एक ठरवलंय तर 100% शशिकांत शिंदे आमदार होईल आणि साहेबांच्या कृपेने सरकारमध्ये आपण जाऊ. म्हणून एक दिवस फक्त, आणि फार माझ्या धमक आहे, कर्तृत्व आहे, सगळं आहे, फक्त दाखवायला संधी भेटत नाही. ती संधी फक्त द्या, जेला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम करून दाखवतो काय. मला खात्री आहे यावेळा वारं बदललेलं आहे. वारं इतकं बदललेलं आहे की आता 2 दिवस काय माणूस झोपत नाही. बघा, कधी 2 वाजता पण गाडीवर गाडा दारावर थाप पडली की समजायचा ह्यो माणूस आला. फार वेळ हुकुमशाही चालत नसते. त्या देशाचा इतिहास आहे, माणूस गरीब फाटका असला तरी तो स्वाभिमानी असतो. त्याच्या स्वाभिमानाला डिवचण्याचा प्रयत्न केला ना की तो क्रांती करतो. आणि या कोरेगावमध्ये उद्या 20 तारखेला क्रांती 100% होईल हा विश्वास देतो आणि घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.